महिलांचं मान सन्मान असणाऱ्या नीलमताई बोरेंचा अवमान करणाऱ्या संजय राऊतांचा संजय राऊतांचा अरे या संजय राऊतच करायचं काय या संजय राऊतच करायचं काय गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रुप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं सुद्धा या व्यक्तीकडून झालं होतं परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेरलं आणि हिंदुत्वासाठी प्रखरपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या निलमताई गोरे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या या संजय राऊतचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे त्याच्या फोटोला चपलं मारलेली आहे आणि त्याला पायाखाली तुडवून जशात तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अतितीव्र करून त्यांना जशाच तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेनेच्या उपनेत्या महाराष्ट्राच्या उपसभापती विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे यांच्याबद्दल चुकीचं वर्तन करणारे संजय राऊत यांच्या या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात त्यांना वाईट शब्दात वर्णन करतात या संजय राऊतांमुळं या शिवसेना पक्षाचं उद्धव ठाकरे गटाचं पूर्णपणे संपलेलं आहे संजय राऊतसारखी माणसं या प्रत्येक पक्षात असली तर महिलांचा हा अवमान करणारच निलमताई या अत्यंत हुशार आणि अत्यंत महिलांसाठी काम महाराष्ट्रातल्या अनेक पीडित महिलांच्यावर निलमताईंनी त्यांची त्यांच्या बाजूने उभा राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न निलमताई आदरणीय निलमताई करतात पण संजय राऊतांना महिलांच्या أنا أخجل